उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्नी लता शिंदे यांच्यासह महाकुंभ मेळ्यात अमृत स्नान केलं. यावेळी एकनाथ शिंदेंनी गंगेकडे नेमकं काय मागितलं हे या व्हिडिओतून जाणून घेऊया.
सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिवर्तन घडवणारा महाकुंभ आहे. हा महाकुंभ एक अद्भुत आहे. आज इथं खरं म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ होतो आहे आणि अशा महाकुंभामध्ये मनुष्य जीवनामध्ये स्नान एकदा तरी झालं पाहिजे. मनुष्य जीवन बार बार येत नाही, मिळत नाही आणि असं लोकांचं म्हणणं आहे की यामध्ये स्नान केल्यानंतर जीवन सार्थकी लागतं आणि म्हणून एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ होतोय. साठ कोटी लोक इथं येऊन गेले याचा अर्थ काय? आणि म्हणून एवढ्या सर्वांचं नियोजन, हे सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. हे पुरं विश्व वैश्विक म्हणजे विश्व रेकॉर्ड, तुमचं गिनीज बुक असेल नाही तर आणखी कुठले रेकॉर्ड असतील सगळे मोडून टाकतील. आणि एवढी तयारी, एवढं नियोजन चांगलं केलं आहे म्हणून मी या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी, त्यांचं सगळं मंत्रिमंडळ, त्यांच्या अख्खी टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो. हे असंभव काम संभव केलं करण्याचं काम या उत्तर प्रदेश सरकारने, मुख्यमंत्र्यांनी केलंय आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचंही अभिनंदन करतो. देशाला महासत्तेकडे घेऊन जात आहेत ते आणि त्याचबरोबर आपली धरोहर जी आहे, आपली संस्कृती आहे, आपली परिम परंपरा आहे, आपलं अधिष्ठान आहे, आपलं आध्यात्मिक आहे, याला देखील पुढे नेण्याचं काम करतायत. त्यांना बी धन्यवाद देतो. केंद्राचे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई यांना देखील धन्यवाद द्यायला पाहिजे. तुमची त्यांची अख्खी सुरक्षा टीम, सगळ्या टीमने इथं सुरक्षा व्यवस्था राखण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, गृहमंत्री अमित भाई, आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी, त्यांचं सगळे मंत्री लोक, सगळे टीम यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. एक अद्भुत अनुभूती, आता साठ कोटी लोक आपल्या आपल्या भागामध्ये गंगाजल घेऊन जातील आणि सर्वांना देतील, म्हणजे पूर्ण देशभर या महाकुंभाचं जी प्रेरणा आहे, ऊर्जा आहे ती प्रत्येकाला मिळेल, चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळेल, ताकद मिळेल आणि म्हणून हा महाकुंभ ऐतिहासिक. गंगा मैयाकडे काय मागायला लागत नाही. गंगा मैयाकडे एवढंच म्हटलं की आमच्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम कर, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आण, माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनात चांगले दिवस येऊ दे, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे आणि महाराष्ट्र जसं उत्तर प्रदेश सुख सुखी समृद्धी आनंद होईल, आनंदी होईल, तसंच महाराष्ट्र देखील सुख समृद्ध आणि आनंदाने न्हावून निघेल अशा प्रकारची एक अपेक्षा. डबल इंजिन सरकारमुळे इथलं नियोजन अतिशय चांगलं झालंय. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली योगीजींनी अतिशय चांगलं काम केलंय आणि याचे अनुभव घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये देखील कुंभ यशस्वी करू. तिथे देखील कोट्यावधी लोक येतील, त्यांची देखील गैरसोय होणार नाही, यासाठी आमचं काम सुरू झाले. महाराष्ट्राची टीम जी आहे अधिकारी, मी योगी मुख्यमंत्री योगीजींशी स्वतः बोललो, ते म्हणाले त्या टीमला पाठवा. ती टीम इथे आली, त्यांनी इथलं नियोजन बघितलं, इथे काय काय व्यवस्था करायला पाहिजे ते पाहिलं, केलेली व्यवस्था पाहिली आणि तेच व्यवस्था तशा प्रकारची व्यवस्था तिकडे होईल. त्यामुळे नाशिकचा कुंभ देखील यशस्वी होईल.